सिद्धेश पेडणेकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समाजाला आत्मसन्मान दिला तो उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष भाजप एस सी मोर्चा गोवा प्रदेश अध्यक्ष आणि आज कार्यक्रमाचे पेडणे सर्वांचे लाडके आदरणीय नगरसेवक तथा पेडणे भाजप मंडळ अध्यक्ष सिद्धेश पेठेकर यांना की त्यांनी आमच्या कार्यक्रमाचे जे भाजप आमच्यामध्ये उपस्थित आहेत त्यांना

आमची देवी भगवती विचारचरणी प्रार्थना करतात की सिद्धेश पेडणेकरांना भरपूर बरे आरोग्य आयुष्य मिळचे अशी चरी प्रार्थना करतात आणि एकूच सांगू करतात सिद्धेश पेडणेकर प्रत्येक हा जो उपस्थित लोक असतात त्यांना सगळ्या सिद्धेशपणे कोण खबर असतात सिद्धेश पेडणेकर हे असे नाव आसा की पेडण्या मकर सरकार पेडण्यापूर्ण संपूर्ण ताडुक्यात एक निष्ठावंत कार्यकर्तो असं जर कोण असेकरचून दिले आणि पोचवून दिले नाही आणि ते त्याचे वडील का आणि ह्या त्याच्या स्वभावाक लागून आज तो भाजप मंडळाचा पेड्य मंडळाचा अध्यक्ष खूप असा

आमच्या खित भारतीय जनता पार्टीचं युवा मोर्चाचं एक पदाधिकारी झाला मागी करता करता आज जर एस सी मोर्च सगळं गोयचं अध्यक्ष आणि इतले करता असा जो अनुभव लक्षात घेऊन या पेडणे एक अध्यक्ष बाबा इतकं सांगता जे तू करी आला बरे काम करीत आला पक्षाचे विचार करून त्या तुझे जे गुण जे त्या गुणानुसार तो पुढे पुढे असतो आज इतके सांगतावितव्य उज्ज्वल असे भवितव्य या राजकारणात उज्ज्वल असा आणि उज्ज्वल भवितव्य तो घडवतो अशी मला खात्री आहे Terima kasih telah menonton! पेडणेकर बेट बड्डे असा आणि एकंदरीत अशी सिच्युएशन जाता की फुडल त्यांना प्रपोज करीजेपीन पुढे केलेला असा काय एक बरो करतो असा आणि ताणे असे कामगिरी जेवचे हेच हा जाहीर सांगला भारतीय जनता पार्टी असे अनेक कार्यकर्ते असतात पण ते आपले सगळे सर्वस्व जे पार्टी खातीर कर का, काम करीत ही पार्टी आय उडी झालेली असा म्हणून ते पंधरा कोटी मेंबर दोन कोटी मेंबर माननीय नरेंद्र मोदीजीच्या कार्यप्रणालीचे आणि त्याचबरोबर विकसित भारतात सगळे पुढे सरले आणि या सगळ्या यज्ञांतर सगळ्यांनी सहभागी काय आता हातून निवडणुकीच्या हातून भीत कायच नशिल्ले निवळ असा वाढदिवस असा आणि त्या वाढदिवस या सगळ्या ताणी साजरा केला आणि मला आणि बाकी सगळ्यांना आपला आणि ह्या वाढदिवसा ता हजर राहून आशीर्वाद दिल्या ते बरे जाऊचे